चेहऱ्याचा डावा किंवा उजवा भाग हा पूर्णपणे निष्क्रिय होणे म्हणजे अशक्त होणे, यालाच एक शब्द आहे, ते म्हणजे फेशियल पाल्सी किंवा चेहऱ्याचा अर्धांगवायू किंवा चेहऱ्याचा लखवा. नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Mohit jambhrunkar. मी एक फिजिओथेरपिस्ट आहे आणि महाराष्ट्रातील वाशिम या शहरामध्ये मी माझी फिजिओथेरपी प्रॅक्टिस करतो. मित्रांनो, चेहऱ्याचा पॅरालिसिस याचं प्रमाण हल्ली बऱ्याच प्रमाणात वाढलेलं आहे. आधी हा आजार इतक्या प्रमाणामध्ये नव्हता, पण आता हा आजार बऱ्याच प्रमाणामध्ये याचे रुग्ण आपल्याला दिसत आहेत. चेहऱ्या मेंदूचा 7 नंबरची जी नस आहे, ज्याला आपण फेशियल नर्व किंवा म्हणतो, या नशेच्या कार्यामध्ये जर बिघाड झाला किंवा या नशेचे कार्य जर कॉम्प्रोमाइज झाले तर चेहऱ्याचा आपला डावा किंवा उजवा हा भाग अशक्त होऊन जातो आणि मग त्याला आपण फेशियल पाल्सी म्हणतो. यालाच एक अजून सोपा शब्द आहे बेल्स पाल्सी. तर मित्रांनो, आज आपण या आजाराची पूर्णपणे ओळख घेणार आहे आणि या आजारातून रुग्ण कसा आणि कशा पद्धतीने पूर्णपणे बरे होऊ शकतो हे आपण बघणार आहे. तर मित्रांनो, फेशियल पाल्सी या आजाराची लक्षणं काय आहेत? सर्वप्रथम तर या आजाराचं लक्षण आहे की आपल्या चेहऱ्याचा डावा किंवा उजवा हा जो भाग आहे याची हालचाल न होणे किंवा या चेहऱ्याच्या जे स्नायू आहेत आपले ते पूर्णपणे अशक्त होणे. दुसरं याचं लक्षण आहे की ज्या बाजूला अशक्तपणा आहे त्या बाजूचा डोळा पूर्णपणे बंद न होणे. तिसरं लक्षण आहे त्या साईडचे जे हसू आहे, जो आपण हसल्यानंतर जो आपला ओठ हलतो ते ओठ हलणं बंद होणे. चौथं लक्षण आहे मित्रांनो, आपल्या ज्या बाजूला पॅरालिसिस झालेला आहे चेहऱ्याचा त्या भागाच्या डोळ्यातून सतत पाणी वाहणे, हे याचे प्रमुख लक्षणे आहेत. मित्रांनो, याच प्रमुख लक्षणाबरोबर काही सोबत दुसरे पण लक्षण पेशंटला जाणवतात, ते म्हणजे जेवताना घास चावताना येणे, पाणी पिताना ते पाणी आपल्या ओठांमधून बाहेर पडणे. काही रुग्णांना हा आजार झाल्यानंतर बोलण्यामध्ये अडचणसुद्धा उद्भवते. फेशियल पाल्सी किंवा बेल्स पाल्सी या आजाराची लक्षणं आणि हा आजार काय आहे हे समजून घेतल्यानंतर मित्रांनो, आता आपण याच्यावर एक प्रभावी उपचार पद्धती म्हणजे फिजिओथेरपी उपचार याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, फेशियल पाल्सी झाल्यानंतर जर फिजिओथेरपी उपचार आपण लवकरात लवकर जर चालू केले तर पेशंटचा फेशियल पाल्सी किंवा बेल्स पाल्सी हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. आता फिजिओथेरपी उपचारामध्ये फेशियल पाल्सीसाठी काय उपचार आहेत? तर सर्वप्रथम उपचार आहे मित्रांनो एक्झरसाइज थेरपी. ज्या आपल्या चेहऱ्याचे हावभाव असतात ते पेशंटने त्याची प्रॅक्टिस करणे. एक्झरसाइज थेरपी म्हणजे काय, तर आपल्या चेहऱ्यावरील ज्या भागाचे म्हणजे डाव्या भागाचे किंवा उजव्या भागाचे ज्या बाजूला आपल्याला चेहऱ्याला पॅरालिसिस आहे त्या भागाचे जे स्नायू आपले अशक्त झालेले आहेत त्या स्नायूची शक्ती वाढवण्याकरिता त्याचे व्यायाम करणे. दुसरा आहे मित्रांनो मिरर थेरपी. आता मिरर थेरपी हा अत्यंत प्रभावी उपचार आहे. मिरर थेरपीमध्ये आपण काय करतो, रुग्णाच्या समोर आरसा धरतो आणि त्याच्या चांगल्या भागाबरोबर त्याचा जो अशक्त भाग आहे या भागाची जी हालचाल आहे याची तुलना त्याला करून दाखवतो, जेणेकरून त्याचा एक मेसेज त्याच्या ब्रेनला जातो आणि ब्रेनला एक माहिती होते की आपला भाग कोणता भाग किती अशक्त आहे. त्यानंतर मित्रांनो, एक खूप चांगला आणि खूप प्रभावी उपचार आहे ते म्हणजे इलेक्ट्रिकल मसल स्टिम्युलेशन. यामध्ये आपण चेहऱ्याचा जो स्नायू अशक्त झालेला आहे त्या भागाला पेन इलेक्ट्रोडद्वारे हलका अत्यंत मध्यम स्वरूपाचा आणि सहन होईल या तुलनेमध्ये करंट देतो. करंटने ज्या भागावर पॅरालिसिस आहे त्या भागाच्या मसल ह्या अत्यंत चांगल्या पद्धतीने स्टिम्युलेट होतात आणि स्टिम्युलेट झाल्यानंतर त्यांची शक्ती खूप लवकर वाढते. आणखी एक उपचार आहे मित्रांनो, ट्रान्सक्युटॅनियस नर्व स्टिम्युलेटर. ज्या भागामध्ये मसल्सचा पॅरालिसिस झालेला आहे त्या भागाच्या ज्या मसल्सचे ज्या नर्व्ज आहेत, ज्या नर्व्स त्याला सप्लाय करतात त्याला स्टिम्युलेट करणे. आणि शेवटचा आणि प्रभावी उपचार म्हणजे रिलॅक्सेशन थेरपी. रुग्णाच्या चेहऱ्यावर जर पॅरालिसिस झाला किंवा अशक्तपणा आला, असे रुग्ण हे डिप्रेशनमध्ये जातात किंवा असे रुग्ण हे मानसिकदृष्ट्या खालावलेले असतात. यांचं मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी आपण यांना एक रिलॅक्सेशन टेक्निक शिकवतो, जेणेकरून रुग्ण यातून लवकरात लवकर बरा होईल. मित्रांनो, मी माझ्या फिजिओथेरपी क्लिनिकमध्ये मागच्या 2.5 ते 3 वर्षापासून फेशियल पाल्सी म्हणजेच बेल्स पाल्सी या आजारावर नियमित उपचार करत आहे. आमच्याकडे मागच्या 10 दिवसापूर्वी डॉक्टर सचिन पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली बोरकर सर म्हणून एक पेशंट आले. हा रुग्णाच्या चेहऱ्याच्या उजव्या बाजूला खूप जास्त प्रमाणामध्ये लकवा किंवा पॅरालिसिस झालेला होता. पवार सरांच्या औषध उपचार आणि मी केलेल्या फिजिओथेरपी उपचारामुळे या रुग्णाच्या चेहऱ्याची हालचाल ही पूर्णपणे बरी झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या रुग्णाचं मनोगत त्याच्या स्वतःच्या तोंडून ऐकूया.
नमस्कार, माझं नाव रामप्रसाद पंढरी बोरकर, मुक्काम पोस्ट व्याट, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. आज 10 दिवसापूर्वी मला माझ्या चेहऱ्याच्या एका साईडला म्हणजे कमजोरपणा वाटला. त्यामुळे मी डॉक्टर सचिन पवार साहेबाकडे येऊन त्यांच्याकडे तपासणी केली. त्यानंतर त्या सरांनी डॉक्टर Mohit jambhrunkar सरांकडे मला रेफर केलं. त्याच्यानंतर फिजिओथेरपी साधारणतः 10 दिवस फिजिओथेरपी केल्याच्या नंतर आज रोजी 100% आराम पडलेला आहे.
धन्यवाद मित्रांनो.